हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, हिवाळा आला आहे आणि तुमच्या त्वचेची आर्द्रता तुमच्यापासून दूर जात आहे. हिवाळा येताच तुम्हाला त्वचेची थोडी अतिरिक्त काळजी घ्यावी लागते. बाहेरील कडक आणि थंड हवामान आणि आतली कोरडी हवा तुमच्या त्वचेतील आर्द्रता काढून टाकते. म्हणूनच हिवाळा कहर करू शकतो आणि तुमच्या त्वचेची यातून सुटका नाही. फ्रेंड्स, सर्वात पहिल्यांदा आपण समजून घेऊया की हिवाळ्यात त्वचा कोरडी का होते. आपली त्वचा नैसर्गिकरित्या वातावरणातील ओलावा शोषून घेते, जेणेकरून तिची आर्द्रता टिकून राहते. हिवाळ्यात कमी आर्द्रता असलेले तापमान असते, ज्यामुळे त्वचेला नैसर्गिक आर्द्रता टिकवून ठेवणे कठीण होते, त्यामुळे ती कोरडी होते. आपल्या त्वचेमध्ये काही संरक्षणात्मक स्तर असतात, जे त्वचेच्या आरोग्यासाठी आवश्यक असणाऱ्या नैसर्गिक तेलाचे संरक्षण करतात. हिवाळ्यात आपल्याला कठोर साबण वापरण्याची परवानगी मिळते आणि वारंवार गरम पाणी त्वचेच्या संरक्षणात्मक थराला तापमान पोहोचवते. या सर्वांमुळे त्वचा कोरडी होते, त्वचेला भेगा जातात आणि पापुद्रे सुटतात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्वचेला मऊ आणि गुलगुलीत ठेवण्यासाठी काही टिप्स देणार आहे. म्हणून माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल व्हिडिओ सोडून जाऊ नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिली टीप आहे तुमचा क्लिन्झर बदला. चेहरा स्वच्छ केल्यानंतर जर तुम्हाला कोरडा वाटत असेल आणि त्वचा घट्ट झाली असेल तर तुम्हाला सौम्य क्लिन्झर वापरण्याची गरज आहे. असे उत्पादन विकत घ्या जे त्वचेला हलके वाटेल, जे तुमच्या त्वचेला मॉइश्चराइज करेल आणि आम्लयुक्त गुणधर्म कमकुवत करेल आणि त्वचेचा पीएच पातळी राखेल. दुसरं आहे हायड्रेटिंग मॉइश्चरायझर वापरा. जर तुम्ही रेग्युलर मॉइश्चरायझर वापरून तुमची त्वचा हायड्रेट राहत नसेल तर तुम्हाला तुमचा मॉइश्चरायझर बदलण्याची गरज आहे. तुम्हाला अशा मॉइश्चरायझरची गरज आहे जी तुमच्या त्वचेमध्ये ओलावा टिकून ठेवेल. एक चांगला मॉइश्चरायझर त्वचेला शांत करेल आणि खाज सुटण्यापासून रोखेल. आंघोळ केल्यानंतर किंवा चेहरा धुतल्यानंतर लगेच चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावा आणि आंघोळ केल्यानंतर चेहऱ्यासोबतच संपूर्ण बॉडीला मॉइश्चरायझर लावायला विसरू नका. आणि रात्री झोपण्या अगोदर चेहरा धुवून चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावायला विसरू नका. तिसरं आहे थंडीच्या दिवसातही सनस्क्रीन तुमच्या जवळ ठेवा. उन्हाळ्यात आपण रेग्युलर सनस्क्रीनचा वापर करतो, पण उन्हाळ्यात सुद्धा तुम्हाला तुमच्या त्वचेसाठी सनस्क्रीनचा वापर करणे गरजेचे आहे. अतिनील किरणांपासून त्वचेचे संरक्षण करण्यासाठी तुम्ही सनस्क्रीनचा वापर केला पाहिजे. अतिनील किरणांमुळे त्वचेचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होते. या किरणांमुळे तुम्हाला त्वचेचा कर्करोग सुद्धा होऊ शकतो. म्हणून उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात दोन्ही ऋतूंमध्ये सनस्क्रीनचा वापर करा. चौथी टीप आहे निरोगी आहार घ्या. निरोगी आहार आणि योग्य प्रकारचे आहार घेतल्यास शरीरातील पाण्याचे प्रमाण टिकून राहते आणि सेबमचे उत्पादन वाढते. त्वचेचे आरोग्य राखण्यासाठी अँटीऑक्सिडंट्स, फॅटी ऍसिड, खनिजे, व्हिटॅमिन ई, ए आणि सी समृद्ध असलेले पदार्थ खाणे उचित आहे. त्याचबरोबर आरोग्यासाठी हानिकारक असलेले पदार्थ जसे जंक फूड, तळलेले पदार्थ, साखर यांसारखे पदार्थ टाळावे. तसेच अल्कोहोल पासून आणि धूम्रपानापासून दूर राहा, कारण या दोन्ही गोष्टी शरीराला डिहायड्रेट करतात आणि तुमची त्वचा कोरडी करतात. तुमच्या आहारात आवळा, पपई, अननस, केळी आणि ॲव्होकॅडो सारखी जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंटने समृद्ध असणारी काही हंगामी फळे समाविष्ट करा. पाचवी टीप आहे भरपूर पाणी प्या. ऋतू कोणताही असेल, जर तुमचे शरीर पुरेसे हायड्रेट असेल तर तुमची त्वचा नक्कीच निरोगी राहील. विशेषतः हिवाळ्यात आपले पाणी पिण्याचे प्रमाण कमी होते, ज्यामुळे त्वचेवरील ओलावा दुप्पटपणे कमी होतो. थंड हवामानात नियमित अंतराने पाणी प्या आणि ग्रीन टी, लिंबू टी आणि आल्याच्या चहाचा आनंद घ्या. सहावा आहे त्वचेचे सौम्य एक्सफोलिएशन करा. सौम्य एक्सफोलिएशन मुळे त्वचेचा रक्तप्रवाह वाढतो, म्हणूनच हा निरोगी, तेजस्वी आणि चमकदार त्वचेसाठी एक चांगला पर्याय आहे. त्वचेला जास्त स्क्रब करू नका, कारण ते त्वचेचे संरक्षणात्मक थर काढून टाकते. सौम्य एक्सफोलिएटर वापरा. गोलाकार हालचालीत हलवारपणे घासून घ्या. आठवड्यातून दोन ते तीन वेळा ही प्रक्रिया करा, परंतु नेहमी तुमच्या त्वचेवर लक्ष ठेवा आणि आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त करा. शेवटची टीप आहे आरामदायी कपडे घाला. घट्ट कपडे घातल्यास कोरड्या त्वचेवर जळजळ वाढते. सैल कपडे तुमच्या त्वचेला श्वास घेण्याची परवानगी देतात आणि त्वचेवर पुरळ किंवा जळजळ कमी करण्यास मदत करतात. यासोबतच कमी वेळासाठी आंघोळ करणे, कोमट पाण्याचा आंघोळीसाठी वापर करणे थंड हवामानात त्वचेला मदत करतात. तुम्ही तुमच्या त्वचेची उत्तम काळजी घेण्यासाठी तुमच्या त्वचेवर मॉइश्चरायझर लावा. त्याचबरोबर हायड्रेटिंग उत्पादनांचा वापर करा. चांगल्या क्वालिटीचे सनस्क्रीन वापरा. होटांना चांगल्या प्रकारचं लिप बाम लावा. डोळ्यांखालील भागाची अतिरिक्त काळजी घ्या. आता मी तुम्हाला थोडक्यात हिवाळ्यात त्वचेची काळजी घेण्यासाठी काही गोष्टी सांगणार आहे. पहिलं आहे, तुमची त्वचा जास्त प्रमाणात धुवू नका, त्यामुळे तुमची त्वचा डिहायड्रेट होऊ शकते. दुसरं आहे, कठोर आणि रासायनिक घटक असलेली उत्पादने तुमच्या चेहऱ्यावर जास्त प्रमाणात लावू नका. तिसरं आहे, जास्त प्रमाणात गरम पाण्याने आंघोळ करणे टाळा, कारण त्यामुळे तुमच्या त्वचेवरील आवश्यक तेल निघून जाऊ शकतो. शेवटचं आहे, ज्या गोष्टींपासून तुमच्या त्वचेला अलर्जी आहे त्या गोष्टींपासून दूर राहा. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्ह सोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.